हे आमच्या घराच्या परसबागेत असलेलं आवळ्याचं झाड आहे आणि त्याच आवळ्याचे हे काही आवळे 2 दिवस पाण्यामध्ये ठेवण्यात आलेले होते. या आवळ्याचं आज आपण छान चटकदार असं लोणचे बनवणार आहोत. यासाठी हे आवळे स्वच्छ असे धुवून घेणार आहे व स्वच्छ असे धुतल्यानंतर ते एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्यावरती एक चाळणी ठेवून त्यामध्ये हे आवळे टाकणार आहे. सर्व आवळे चाळणीत टाकल्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे व 10 ते 15 मिनिटे ते वाफवून घेणार आहे. वाफवल्यानंतर हे वाफेपर्यंत मी बाकीची तयारी करून घेत आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे जिरे, त्यानंतर मेथीदाणे, त्यानंतर हळद, मीठ, मोहरी. हे सर्व मिश्रण मी एका कढईमध्ये कढई गरम करून थोडेसे गरम करून घेणार आहे. जास्त पण ते गरम करून द्यायचं नाही, त्यानंतर त्याचा सुगंध जातो. यामध्ये थोडेसे धने हे पण थोडेसे टाकून मी थोडे गरम करून घेते. थोडेसे जिरे, थोडेसे मोहरी, हे सर्व मिश्रण थोडेसे गरम केल्यानंतर ते थोडे थंड होऊन देऊन नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडेसे जाडसर असे मी काढून घेत आहे. त्यासाठी लोणचे ठेवण्यासाठी एक भरणी स्वच्छ धुवून घेतली आहे व हे सर्व मिश्रण मिक्सरमधून थोडे जाडसर मिक्सरमधून काढून घेतले आहे व ते एका ताटामध्ये मी वतून ठेवते. यानंतर एका कढईमध्ये थोडेसे मी तेल गरम करायला ठेवते. थोडेसे तेल घेतल्यानंतर यामध्येच मी काही मिरच्या टाकणार आहे. थोडेसे तुम्हाला आवडत असेल तर लसूण टाकू शकता किंवा तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. थोडीशी हळद, थोडेसे मीठ सर्वप्रथम आणि थोडीशी लाल मिरची. सर्वप्रथम मी थोडेसे लसूण गरम तेलामध्ये थोडासा लाल कलर येईपर्यंत थोडेसे तळून घेते. यामध्येच मी मिरची टाकणार आहे व जो आपण मसाला काढला आहे तो मसाला याच्यामध्ये टाकून यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून सर्व मिश्रण एकत्रित करून गॅस बंद करून ठेवणार आहे व हे सर्व मिश्रण थंड होण्यासाठी ठेवणार आहे.
छान असे आता हे मिक्स झालेले आहे. हे थंड होईपर्यंत आपण आवळ्या जे वाफवलेले आहेत त्याचे आपण बी काढून घेणार आहोत व त्याच्या फोडी करून घेणार आहोत. चला तर आवळे आपले चांगले असे उकडून निघलेले आहेत. उकडून कसे निघले हे तेव्हाच आपल्याला कळते ज्यावेळेस त्याच्यावरच्या रेषा पूर्ण बाजूला झालेल्या असतात, म्हणजेच आवळा आपण घेतला की त्याच्याबरोबर फोडी होतात. आता मी आवळे काढून घेते व त्या फोडी करून घेते. अशा प्रकारे सहज अशा आवळ्याच्या फोडी निघतात आणि त्याच्यातली बी बाजूला काढून घ्यायची. अशा प्रकारे सर्व फोडी झाल्यानंतर बी बाजूला काढून ठेवते व सर्व अशा फोडी करून घेते मी.